आवामवर जर सत्ता पाहिजे असेल तर इंग्रजाची एक पॉलिसी होती. ते पॉलिसी म्हणजे हे का तोडो फोडो राज्य करो. तीच पॉलिसी अडॅप्ट जर कोणी केली असेल तर ते आर एस एसने केली आहे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये त्या पॉलिसीचे जर प्रवाहक कोणी असेल तर ते फडणवीस आहे. फडणवीसने राष्ट्रवादी काँग्रेस तर तोडलीच, त्याचसोबत फडणवीसने शिवसेना सुद्धा तोडली आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली आहे. आता फडणवीस साहेब एक काम करत आहेत, ते म्हणजे हे का बौद्ध आणि मांग समाजामध्ये द्वंद्व लावणे, वाद लावणे. माझ्या मित्रांनो, आरक्षण हे एखाद्या विशिष्ट जातीला नसतात. मांग समाजाच्या माझ्या मित्रांनो, आरक्षण एखाद्या विशिष्ट जातीला नसतात, ते प्रवर्गाला असतात. तर एस सी मध्ये जेवढ्या जाती येत असेल त्या सर्व प्रवर्गा मिळून, जाती मिळून जो प्रवर्ग बनतो त्याला आरक्षण असते. आता लक्ष्मण ढोबळे यांनी एक आरोप केलाय बौद्ध समाजावर की आरक्षणाचा फायदा बौद्धांनी उचलला, महार समाजाने उचलला ना, आरक्षणामुळे ते समोर गेले. तर लक्ष्मण ढोबळे यांचा किती अभ्यास आहे मला नाही माहिती, ते स्वतःला प्राध्यापक म्हणतात, काय आहे त्यांचा काय नाही. परंतु महार समाज हा आरक्षणामुळे समोर नाही गेला. मांग समाजापेक्षा महार समाजाची अवनती होती. तुम्हा मांग समाजाला गावात तरी स्थान होते, तुम्ही पोंगे तरी जाऊन वाचू शकत होते. म्हणजे शूद्रांच्या लग्नामध्ये तुम्ही जाऊन पोंगे वाजू शकत होते, मैतीमध्ये जाऊन वाचू शकत होते. आम्हाला तर गावाच्या वैशीच्या बाहेर फेकलं होतं. म्हणजे गावात तुमचा म्हणजे गावामध्ये तुम्हाला राहता तरी येत होतं, आमची तशी स्थिती नव्हती. मग बौद्ध समाज कशाने समोर गेला? तर लक्ष्मण ढोबळेजी, बौद्ध समाज हा आरक्षणानं समोर नाही गेला, ती त्याची एक काठी होती. मुळात जो बौद्ध समाज महार जी जात आहे ही जर समोर गेली असेल तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या धम्मक्रांतीने. जर बौद्ध धर्म आम्ही घेतला नसता तर आजही आम्ही याच परिस्थितीमध्ये असतो आरक्षण मिळवणे. म्हणजे शिक्षणाची जे क्रांती झाली आहे ते बौद्ध धर्मामुळे झाली आहे. विज्ञानवादी बौद्ध धर्म आणि युनिक असलेला, जगात सर्वश्रेष्ठ असलेला बुद्ध आम्ही स्वीकारला, विज्ञानवादी तत्वज्ञानी, त्यामुळे आमची उन्नती झालेली आहे. आम्ही या लचान गोष्टीतून हिंदू धर्माच्या देवधर्मातून निघालो म्हणून आम्ही. तुम्ही मागे का आलाय ढोबळेजी? तुमच्यासारखे नेते येतात आणि समाजाला गुमराह करतात. मुळात जर पाहायला गेलं तर मांग समाजाच्या अवनतीला सर्वात मोठं जर कोणी कारण असेल का नाही तर ते अण्णाभाऊ साठे आहेत. अण्णाभाऊ साठे होते ना विद्वान, लिहिले ना त्यांनी पुस्तकं, त्यांची जबाबदारी होती संपूर्ण मांग समाजाला बौद्ध धर्माला बसवण्याची. परंतु अण्णाभाऊ साठेंनी ते केलं नाही. समाज त्यांच्या नादाला लागला, त्यांच्या मागे गेला, त्यामुळे त्यांची उन्नती होऊ शकली नाही. अण्णाभाऊ साठेनं जर बाबासाहेब आंबेडकरचं बोट पकडलं तर बाबासाहेब आंबेडकरचं नुसतं त्यांच्यावर पुस्तक लिहून आधारित नव्हतं, तर अण्णाभाऊ साठे त्याच्या धम्मक्रांतीनुसार त्यांनी बौद्ध धर्माची जर दीक्षा घेतली असती तर अख्खा मांग समाज हा बौद्ध धर्म झाला असता आणि या अंधश्रद्धेच्या, हिंदू धर्माच्या अच्छांग अशा अंधश्रद्धेच्या लचान गोष्टीतून तो बाहेर पडला असता आणि आरक्षणासोबतच विज्ञानवादी धर्म घेतल्यामुळे त्याची उन्नती झाली असती. आता फडणवीस साहेब काय करतायत? मांग त्यांना चांगल्या तऱ्हेने माहित आहे की अनुसूचित जातीमधील महार ही जी जात आहे यांनी आरक्षणाचा फायदा घेतला बघ असतात, त्यांनी फायदा नाही घेतला, त्यांनी तुमच्यामध्ये वाद लावण्याचं काम सुरू केलेलं आहे.
आणि त्यांनी सांगितलं हायकोर्टात तुम्ही करे, त्याला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज असते. संविधानाच्या याला हायकोर्ट त्याला परमिटेड देते असं नाही, आणि दिले तरी त्याला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज असते. लोकसभेमध्ये ते वाद आपल्याला ठेवता येतो. परंतु फडणवीस साहेबांनी हा जो वाद निर्माण केला, ह्या दोन समाजामध्ये वाद तयार केलेला आहे. मांग समाजाला खरंच जर आपली उन्नती करायची असेल तर त्यांनी अण्णाभाऊचं बोट सोडावं आणि सरळ सरळ बाबासाहेब आंबेडकर यांचं बोट पकडावं. जोपर्यंत तुम्ही बौद्ध धर्म घेत नाही तोपर्यंत तुमची उन्नती अशी होऊच शकत नाही. आमची जे बौद्धांची क्रांती झाली आहे ते नुसत्या आरक्षणातून नाही, तर आम्ही बौद्ध धर्म घेतला यामुळे झाली. आशा आहे की माझ्या मांग बांधवांना हे समजलं असेल, त्यांनी याकडे जरूर लक्ष टाकावं टाकावं. हे अशा लक्ष्मण ढोबळे सारख्याच्या नेत्याच्या मागं लागून आपला सत्यानाश करण्यात काही अर्थ नाही आहे. जय भीम, नमो बुद्धाय.